देशामध्ये लाईव्ह मैदान दिसतंय.
इकडे कोळी विजय झालेला आहे. अतिशय गरीब घराण्यातला पैलवान विजय झालेला आहे.
आणि इकडे 55 युट्यूब चॅनल डोंबाळे सरांच्या माध्यमातून. थांबा एक निमित्त पंच, ती चांगली कुस्ती आहे, पुकरून लावा कुस्ती. नाही पुकारले.
हात वर जाऊन करा.
जयकुमार हाके खडूस विरुद्ध वैभव जाधव इंदापूर. एक
300 टन बाई आता या म्हणा त्यांच्या.
आणि पलीकड कुस्ती लागते. जयकुमार हाके वस्ताद तानाजी ठवरेचा पट्टा आहे आणि वैभव जाधव इंदापूर वस्ताद मारुती मार्कड सरांचा पट्टा आहे. नितीन शेठ यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झाला. जयकुमार हाके भगतची आठवण येते तशी शेमटू तब्येत जय हाकेची. दंड थोपटला, सलामी झाली, डोक्यातल्या विचाराने कुस्ती होणार. दोन्ही पोरा चालू शिजांची हिरो आहेत. जय हाके आणि वैभव जाधव. कुस्ती बघा, बापण्या तेवढ्या मिटू नका. दोन्ही पोरं चालू शिजांची हिरो आहेत. गणेश चव्हाण साहेब आतमध्ये या. बिजली मल्ला ज्ञानदेव लोखंडे वस्ताद आपण ही मैदानमध्ये आत या. आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. पलीकड कुस्ती चालू झाली. कुस्त्या तेवढ्या बघा, दोन्ही कुस्त्या अतिशय चांगल्या कुस्त्या आहेत. ही कुस्त्या लय दिवस कुस्ती कमिटी पंच लावण्याचा प्रयत्न करत होती, पण आज उघडेवाडी ग्रामस्थाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. याच समयाला.